उद्योग हाच सर्वात मोठा योग याविषयी प्रसिद्ध उद्योजक अशोक आबा खाडे यांच्या व्याख्यानाचे आयोजन जीवन विद्या मिशन मुंबई यांच्या वतीने नवउद्योजकांच्यासाठी तसेच प्रस्थापित उद्योजकांच्यासाठी उपयुक्त असे उद्योग हा सर्वात मोठा योग याविषयी जीवन विद्या मिशनचे सद्गुरू श्री वामनराव पै यांचे शिष्य, प्रसिद्ध उद्योजक, दास ऑफ शोअरचे चेअरमन व IIT भागलपूरचे गव्हर्निंग चेअरमन मान्य श्री अशोक आबा खाडे यांच्या व्याख्यानाचे आयोजन आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील दत्तमंगल कार्यालयामध्ये शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता करण्यात आले असून या सुवर्णसंधीचा लाभ परिसरातील नागरिकांनी व उद्योजकांनी घ्यावा असे आवाहन जीवनविद्या मिशन शाखा सांगली व मिरज यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी बापूसो पाटील, उद्योजक, मी बेडगावचा रहिवासी आहे. आज बेडग, आरग आणि पंचक्रोशीतील युवा उद्योजकासाठी खूपच नामी संधी आलेली आहे, जे आपल्या भागामध्ये सद्गुरू श्री वामनराव पैंचे सदशिष्य श्री अशोकभाऊ खाडे, जे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या तारखा आपल्याला मिळत नाहीत. ते प्रसिद्ध उद्योजक आहेत आणि ते दास ऑफशोअरचे चेअरमन आहेत आणि IIT भागलपूरचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचा उद्योजकांसाठी भरारी घेण्यासाठी उद्योग हाच खरा मोठा योग या विषयावरती येत्या शनिवारी 24 तारखेला दुपारी 2 वाजता श्री दत्तमंगल कार्यालय आरग या ठिकाणी सुंदर असं व्याख्यानमालिका मार्गदर्शन आहे. त्या व्याख्यानमालिकेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपलं जे जीवन आहे ते उत्कर्षाने उन्नतीने भरभरून टाकावं अशी आपणास आपण सर्वांच्या मते आम्ही जीवनविद्या मिशन नाम ज्ञानसाधना केंद्र मिरज, सांगली आणि बेडग यांच्याकडून तुम्हाला आम्ही विनंती करत आहोत. असं एक व्यक्तिमत्व आहे की अगदी शून्यातून विश्व निर्माण करावं असं हे व्यक्तिमत्व म्हणजे आबा म्हणजे श्री अशोकभाऊ खाडे आहेत. म्हणजे एक काळी अशी परिस्थिती म्हणजे सगळं दारिद्र्य ज्याच्या घरामध्ये ठिय्या मांडून बसलेलं होतं, अशा दारिद्र्याच्या पास त्यांनी मोडून काढून आज गगनभरारी म्हणजे गगनाला त्यांनी चुंबन घेतलेलं आहे. इतकं म्हणजे त्यांचा आता जवळजवळ 2000 कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे. इतकं मोठं वैभवशाली ऐश्वर्य उद्योजक ते झालेले आहेत. मग हा त्यांचा उद्योग व्यवसायामधला प्रवास कसा किती खडतर होता, म्हणजे बरेच लोक म्हणतात आम्हाला उद्योग करायचा आहे पण आमच्याकडे ह्या नाही त्या नाही, पैसा नाही, मार्गदर्शन नाही, भांडवल नाही. पण अशोक जे आहेत आबा सांगतात की तुमच्याकडं बुद्धी हेच भांडवल आहे आणि बुद्धीचा जर तुम्ही वापर केला तर 100% प्रत्येकजण आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये टॉपला जाऊ शकतो. हे जर जिवंत उदाहरण आहे अशोकभाऊ खाडे जे उद्योजक आबा आहेत आणि त्यांचं अनमोल मार्गदर्शन आपल्याला येत्या शनिवारी लाभणार आहे दुपारी 2 वाजता श्री दत्तमंगल कार्यालय या ठिकाणी. तर सर्वांनी कृपया ही संधी दवडू नका. म्हणजे खूपच नामी व्यक्तिमत्व आहे, दुर्मिळ व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या तारखा जवळजवळ मिळत नाहीत. म्हणजे खूपच अथक प्रयत्नातून त्यांची तारीख आपल्याला भेटलेली आहे आणि हा कार्यक्रम विनामूल्य आहे. तर सर्वांनी हा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. विठ्ठल विठ्ठल. नमस्कार.
नमस्कार, मी मारुती माळी, ब्रह्मा उद्योग समूह. तुम्हाला उद्योजक व्हायचं आहे का? तुम्हाला तुमच्या घरी धन संपत्ती, भरपूर पैसा आणि करिअरच्या शोधात तुम्ही असाल तर नक्कीच येत्या शनिवारी 24 ऑगस्टला आरग येथे दत्तमंगल कार्यालयात यायला विसरू नका. जीवनविद्या मिशन सद्गुरू श्री वामनराव पै यांनी निर्माण केलेल्या तत्वज्ञानावर आधारित एक सुंदर असा व्याख्यानाचा कार्यक्रम दुपारी 2:30 वाजता दत्तमंगल कार्यालय आरग येथे आयोजित केलेला आहे. आता सध्या भारत देशामध्ये जे सगळ्यांनाच भेडसावणारा प्रश्न आहे ती म्हणजे बेरोजगारी. तर हजारो लाखो तरुणांनी उद्योजक होण्यासाठी आणि ती उद्योजकीय मानसिकता तरुणांच्या मध्ये यावी यासाठी दास कंपनीचे फाउंडर मेंबर श्री अशोकजी खाडे यांचं उद्योग हाच खरा योग या विषयावर सुंदर असं व्याख्यान दुपारी 2:30 वाजता दत्तमंगल कार्यालय आरग येथे आयोजित केलेले आहे. माननीय श्री अशोकजी खाडे हे आपल्याच सांगली जिल्ह्यातून अतिशय गरीब कुटुंबातून त्यांनी लाखो लोकांना रोजगार दिलेला आहे. भारत देशामध्ये समुद्राखाली काम करणाऱ्या ज्या 3 कंपनी आहेत त्यातली मेजर कंपनी दास ऑफशोर ही आहे. तर त्यांनी अगदी झिरोतून इतका मोठा प्रवास कसा केला आणि त्यातून सगळ्याच नवउद्योजकांना, तरुणांना प्रेरणादायी असं हे व्याख्यानाचा मोठा भव्य दिव्य जाहीर कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी जीवनविद्या मिशनच्या वतीनं तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाचं आग्रहाचं निमंत्रण आहे. कुणीही चुकवू नका. तारीख नोट डाऊन करून ठेवा. शनिवार 24 ऑगस्ट 2024, दत्तमंगल कार्यालय, आरग मिरज रोड इथं अवश्य वेळेत हजर व्हा. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी दिगंबर जगताप, सांगली शाखा अध्यक्ष. तूच आहे तुझ्या जीवनाचे शिल्पकार असा महान मंत्र देणारे सद्गुरू श्री पै माऊली व मातृतुल्य माई यांना कोटी वंदन. आरग या ठिकाणी उद्योग हा सर्वात मोठा योग आहे या विषयावर अशोकजी खाडे उर्फ आबा यांचं व्याख्यान आहे. तसेच भागलपूर IIT चे सदस्य आहेत आणि मोठ्या प्रकारे उद्योग व्यवसाय आहे आणि या सर्व तरुणांना, त्यांच्या आईवडिलांना, उद्योग होणाऱ्या व्यक्तींना हा कार्यक्रम अतिशय उपयुक्त आहे. तरी वेळ राखून ठेवा. शनिवार दिनांक 24/8/2024 दुपारी 2:30 वाजता आरग, दत्तमंगल कार्यालय, आरग. Thank you.